नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तुम्हाला सर्वांना माहितीच आहे हा शूट कुठला आहे आणि कुठलं वातावरण आहे हे आसपासच्यांना. तर बघा, एक्सप्रेस रेल्वे थांबलेली आहे बरं का. हे जे आहे रोटेगावचं स्टेशन आहे. तर आम्ही चाललो आहोत वैजापूरला आणि मध्येच मला असं वाटलं दाखवावं हा, तर मग त्यामुळे मी दाखवत आहे. बघा, खूप मोठं स्टेशन आहे आणि खूप छान पण वातावरण आहे. मी आहे पुलावरती उभा आहे, मी इकडनं दाखवते. हा एक हायवे, हा जाणारा वैजापूरला आणि इकडे आलो होतो आम्ही, इकडच्या साईडने आलेलो आहोत. बघा कसं वाटतंय आणि किती छान असं मस्त वातावरण आहे बघा. हे इकडे स्टेशनला जाण्याचा रस्ता आहे बघा. खूप मोठा पार्क होता इकडे, पण डेव्हलप झालंय आता, बघू शकता तुम्ही. हे MIT, रोटेगाव. आता तिकडच्यांना तर माहितीच आहे सगळ्यांना, त्यामुळे मला ना इथलचं मार्केट खूप आवडतं बरं का. म्हणजे खूप छान मार्केट इकडचं, कपड्याचं वगैरे खूप छान आहे. बघा कोण कोण ओळखतंय, कोण कुठलं ठिकाण आहे ते आपल्या भागातील सर्वांना नक्कीच कळेल हे काय आहे. हे बघा, बघा आपला समृद्धी महामार्ग, मुंबई नागपूर हायवे. कसं मस्त असं टकाटक छान पद्धतीने असं काम झालेलं आहे बरं का. बघा समृद्धी. हे बघा, समृद्धी महामार्ग.
बघा.
हा नवीन कारखाना झालेला आहे. नवीन नवीन साखर कारखाना आहे. पंचगंगा गंगापूर वैजापूर रोड, गंगापूर वैजापूर रोडवरती झालेला आहे. नवीनच झालेला आहे. आणि या कारखाना आहे. नवीन कारखाना आहे.
म्हणजे ह्या कारखान्यात ते बांधवाल तर खूप चांगलं करताय, कारण की याच्या मागे जाऊन हात असल्यामुळे ना खूप हे ते सुधारणा पण खूप छान झाली आहे बरं का. पंचगंगामुळे खूप फायदा झाला आहे. जे तुम्ही मेन रोडला हायवे वगैरे.